अवैध शस्त्रसाठ्याचा वाढता धोका आणि पोलिसांची सतर्कता याचा प्रत्यय पुन्हा एकदा आलाय. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने कोपरगावमध्ये गावठी कट्टा बाळगणाऱ्या एका आरोपीला अटक केली आहे. या कारवाईमुळे संभाव्य गुन्ह्याला अटकाव बसला असून शहराच्या सुरक्षेचा मुद्दा मात्र पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. स्थानिक गुन्हे शाखेला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार पोलिसांनी सापळा रचून अभिषेक उदयनारायण सिंह, वय 23, राहणार टाकळी नाका, निवारा कॉर्नर, कोपरगाव याला अटक केली आहे. झडती दरम्यान पोलिसांनी आरोपीकडून 30,000 रुपयांचे गावठी पिस्तूल आणि 200 रुपयांचं जिवंत काडतूस जप्त केलंय. या प्रकरणी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात आर्म्स ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला. मागील गेल्या काही महिन्यांपासून कोपरगाव शहरामध्ये गुन्हेगारी वाढत असल्याचं चित्र समोर येत आहे. काही महिन्यांपूर्वी पोलिसांनी तलवारी बनवणाऱ्या गुप्त कारखान्यावर मोठी कारवाई केली होती. आता गावठी पिस्तुलांचं प्रकरण उघडकीस आल्यानं एक मोठा प्रश्न उपस्थित झालाय. प्राथमिक चौकशीमध्ये आरोपीकडून हे शस्त्र कुठून मिळवले, कोणत्या उद्देशानं त्यानं हे शस्त्र बाळगले या संदर्भात माहिती घेतली जाते. पोलिसांनी विशेष पथक नेमून अवैध शस्त्रसाठ्याच्या मुळापर्यंत पोहोचण्याचा निर्णय घेतलाय. स्थानिक नागरिकांमध्ये देखील यामुळे भीतीचं वातावरण निर्माण झालंय. गुन्हेगारीच्या वाढत्या घटनांमुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून पोलिसांनी अशा टोळ्यांवर कठोर कारवाई करावी आणि शहरात शांतता राखावी अशी मागणी स्थानिक नागरिक करतात. पोलिसांकडून शहरामध्ये अवैध शस्त्रांचा प्रसार रोखण्यासाठी आणखी कठोर पावलं उचलली जातील अशी शक्यता आता वर्तवली जाते. तर या प्रकरणाचा तपास पुढे काय समोर घेऊन येणार हे बघणं यामुळे आता तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.